नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 6 जून शिवराज्याभिषेक दिन याबद्दलचाच आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्र्यंबक शंकर शेजवलकर असं म्हणतात, माझं स्वराज्य कोणत्याही मुघली सुभ्याचा भाग नाही, हे स्वयंशासित स्वतंत्र राज्य आहे. त्यांचे अस्तित्व बादशाही कृपेच्या सनदेवर अवलंबून नाही, अशी व्यापक घोषणा छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक समारंभ साजरा करून केली आणि याबद्दलच अत्यंत महत्त्वाची असणारी शिवराज्याभिषेक दिनाची ही माहिती आपल्याला या ठिकाणी सादर करतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. शिवराज्याभिषेक हा फक्त सोहळा नाही, ती एक क्रांती आहे. एका मातेच्या संस्कारांनी घडवलेली, मावळ्यांच्या बलिदानानं पावन झालेली, तमाम रयतेच्या मनावर कोरलेली, स्वाभिमानाचं जगणं शिकवणारी, पाच पातशाहींच्या छाताडावर पाय ठेवून उभी राहिलेली, स्वराज्याच्या आसमंतात लिहिलेली जगातील पहिली क्रांती म्हणजे शिवराज्याभिषेक. युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आज 6 जून शिवराज्याभिषेक दिन. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय आणि असंख्य मराठी जनांनी पाहिलेल्या स्वराज्य नावाच्या स्वप्नांची पूर्तता झाली तो हा मंगलमय आणि अत्यंत पवित्र दिवस. या निमित्तानं छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. शिवराज्याभिषेक दिन चिरायू व्हावा, आमचं राज छत्रपती झालं. दिल्लीच्या तख्तालाही हादरा देणारा मराठ्यांच्या सार्वभौमत्वाचा हिंदवी स्वराज्याचा उत्सव शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना लक्ष लक्ष शुभेच्छा. मानाचा मुजरा राज, मानाचा मुजरा. आमचं राज छत्रपती झालं. अगणित तख्त झाले इथे शिवराय ना होणे दुसरा. आजपर्यंत पाहिला नाही कोणी ज्यानं केला नाही इथं मानाचा मुजरा. दिल्लीच्याही तख्तालाही हादरा देणारा मराठ्यांच्या सार्वभौमत्वाचा स्वातंत्र्याचा दिवस, रयतेचा उत्सव शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना हिंदवी शुभेच्छा, हिंदवी शुभेच्छा. मानाचा मुजरा राज, मानाचा मुजरा. अखंड हिंदुस्थानचं दैवत, स्वाभिमान, अस्मिता, युक्ती, शक्ती आणि बुद्धीचा संगम, प्रेरणास्त्रोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मानाचा मुजरा. आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
स्वराज्य निर्मितीच्या ध्येयाला मूर्तरूप देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं लोकराज्य प्रत्यक्षात आणले. स्वराज्य स्थापनेद्वारे जनतेच्या मनात स्वाभिमान जागृत केला. कुशल प्रशासक, प्रजाहितदक्ष राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना राज्याभिषेक दिनानिमित्त त्यांच्या कार्याला आणि स्मृतीला विनम्र अभिवादन. शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भूतकाळात मागे जाऊन काही बघण्याचा वेळ मिळाला तर तीन घटना नेहमीच सर्वात वर असेल. एक, राम राज्याभिषेक, ज्यांनी धर्म स्थापला. दोन, कृष्ण गीता उपदेश, ज्यांनी धर्म शिकवला. आणि तीन, अत्यंत महत्त्वाचा तो म्हणजे शिवराज्याभिषेक, ज्यांनी धर्म वाचवला. युगायुगांची पुण्याई येई उतरून भूमीवरी, आज आमचा राजा बसला तख्त मराठीवरी. आजच्याच दिवशी रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि राजे अखंड सार्वभौम स्वराज्याचे छत्रपती झाले. जुलमी सत्ताधीशांचा बिमोड करणाऱ्या रयतेच्या मनातल्या युगपुरुष राजास त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. आमचं राज छत्रपती झाले, आमचे राजे छत्रपती झाले. शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.